नमस्कार, मी अजितानंद साळसकर. Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता आलो आहे गावाला, म्हणजे उतरलो आहे मी कणकवली स्टेशनला. ही पहा किती गर्दी आहे. गावामध्ये मोठी दिवाळी साजरी केली जाते, त्याच्यानिमित्त गावोगावी गवळदेवाची पूजा केली जाते. त्यानिमित्त मी खास गावाला आलो आहे. आता आलो आहे मी आमच्या विसवटी महापुरुष मंदिर आहे इथे. इथे आजूबाजूचा परिसर आणि इतकी शांतता आपण पाहू शकता. माझे मागे बघताय ते आमच्या विसवटी महापुरुषाचं मंदिर आहे, आमचं आराध्य दैवत आहे. आणि ह्या मंदिराच्या आजूबाजूला काही झाडं आहेत आणि ह्या मंदिराच्या शेजारी दरवर्षी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली जाते आणि ह्या मंदिरात मोठा उत्सव असतो मे महिन्यामध्ये. मी काही क्षण यू माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, आपण पाहू शकता. हा मंदिराचा कळस आहे आणि ही मंदिराची मधली बाजू आहे. आणि समोर पाहताय तो आमच्या देवाचा गाभारा आहे. आणि त्याच्या शेजारी आपण पाहू शकता हे ब्लॉक आहे. ब्लॉकच्या बाजूला एक छोटीशी तळी आहे आणि ह्या तळीमध्ये एक विशिष्ट आहे, म्हणजे याच्यात मासा एकही तुम्हाला दिसणार नाही. आणि ह्या तळीमध्ये दरवर्षी आम्ही आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. ह्याचे व्हिडिओ पण माझ्या यूट्यूब चॅनलला आहेत, आपण ते पाहू शकता. आणि हेच ते सुंदर असं मंदिर आहे आणि हा मंदिरासमोरील रस्ता आहे. आणि येथूनच वरती आल्याच्या नंतर आपल्या आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध असे कोकणातील सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर लवू रामचंद्र साळसकर यांचं समोरच घर आहे. आता मी काही क्षणात तुम्हाला दाखवतोय. बघा, हे त्यांचं स्वतःचं घर आहे त्यांनी सुंदर अशा डिझाईनमध्ये जे आपलं जुनं घर होतं त्याच्यावरतीच त्यांनी स्वतःचं घर बनवलं आहे. फ्रंटला दरवाजा आहे, त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ असं एक नाव दिलं आहे. आणि समोरच पाहताय ही गणपती बाप्पाची छोटीशी रूम आहे. सुंदर असा वट्टा बनवला आहे आणि वट्ट्याच्या मा गणपतीच्या बॅक साईडला जे राधाकृष्णाची एक सुंदर मूर्ती मूर्ती म्हणणार नाही, ते स्टाईलचं एक त्यांनी फोटो बनवला आहे. आणि ही घरातील त्यांच्या जागा आहे, ही याला वळय असं म्हटलं जातं आपल्या कोकणी भाषेत. आणि हे आजूचे आजूबाजूला त्यांचे जे रूम आहेत, बेडरूम आहेत, हा त्यांचा रूम आहे, हा मेन हॉल आहे. आणि हॉलच्या नंतर बाजूलाच एक बेडरूम आहे, छोटा मास्टर बेडरूम आहे. या साईडला एक हे एक मोठं असं किचन आहे आणि या साईडला एक छोटा मास्टर बेडरूम, असे दोन बेडरूम आहेत. आणि हा इथला असा परिसर आहे, आपण पाहताय. अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांनी ह्या घराचं काम केलेलं आहे. आणि हे समोर पाहता हे आमचं स्वतःचं छोटंसं एक घर आहे, पूर्वजांचं, पूर्वज पहिले इथे राहायचे. आणि हे बघताय तर हे आमच्या वाडीतील काही घरं आहेत. हे पाहताय ही सर्व घरं आहेत. इथे एक हेच आमचं ते घर तुम्हाला आता मी दाखवण्याचा प्रयत्न केला. इथून आमच्या घराजवळ जात आहे आणि हे माझं स्वतःचं घर आहे. इथला हा परिसर आहे, बाजूला विहीर आहे, तिथे मी माडाची झाडं लावलीत आणि ही आजूबाजूची आमच्या भावकीतील घरं आहेत. ही समोरून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही भावकीतील आमच्या मागची घरं आहेत. ही इथे आमची विहीर आहे, इथे नारळ, भोपळी, चिक्कूचं झाड आहे. अशा प्रकारे अनेक सारी झाडं मी तिथे लावलेली आहेत. आणि हे आमच्या अंगण आहे घराच्या समोरचं. आणि इथून थोडं खाली गेल्यावरती इथे सर्व शेती आहे. ही आजूबाजूला जी शेती दिसते ती आमच्या भावकीतील आहे, आमची पण त्याच्यामध्ये आहे. आणि हे समोरून आपण पाहताय हे आमचं सुंदर असं घर आहे, आमच्या चुलत्यांनी बांधलेलं आहे, अतिशय मोहक असं. आणि समोर बघताय तर आपण माडाची झाडं आहेत आणि समोर हा जो परिसर दिसतोय हा अतिशय छान परिसर आहे. आणि हे आजूबाजूला जे तुम्हाला झाडं दिसत आहेत आणि ही आमची आमची जुने जे आम्ही काजू लावले आहेत तिथली ही रस्ता आहे. इथूनच आम्ही नेहमी आमच्या त्या जुन्या जमिनीकडे नेहमी जात असतो.
आणि मी आता चाललो आहे. आज आहे गवळदेव. गवळदेवाचं आज पूजन होतं. गवळदेव म्हणजे ज्या गुरांना राखली जातात गुराखी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी ह्या देवतांना यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि हे रानातच गवळदेवाचं जेवण असतं. आता मी काही क्षणातच तिकडे चाललो आहे. आपण पाहताय ही वाट आहे, ही ज- रानातून आहे, परंतु तिला पहिली गावातील आमच्या भावकीतील लोक तिला स्वच्छ करतात आणि जाण्याचा एक मार्ग बनवतात. अतिशय सुंदर असं हे वातावरण आपण बघताय. ही जी वाट आहे ती गवळदेवाच्या एकदम जवळ आपण पोचलो आहे. काही क्षणातच मी गवळदेवाचं तुम्हाला दर्शन करणार आहे. बघा, आपण इथे पोचलो आहे आणि ही एक चिंच होती. त्या चिंचेमध्ये पायरी म्हणून एक झाड असतं, त्या झाडाने वेढा घेतला. त्यानंतर त्याच्या बाजूलाच एक बेलाचं झाड ॲटोमॅटिक उत्पन्न झालं आणि ह्या देवाच्या ठिकाणी त्या झाडाचं रूपांतर देवात झालं. आणि त्यानंतर या झाडाची मनोभावे दरवर्षी आमची साळसकर नाईक बंधू व इतर असे मिळून आम्ही ह्याची पूजा केली जाते. ही वाडीतील आमच्या भावकीतील मंडळी आहेत. ही मंडळी आता नैवेद्याची तयारीला सर्व लागले आणि ही मंडळी सर्व नैवेद्याच्या तयारीसाठी जोमाने उभी आहेत, आपलं आपलं काम करतायत. कोण जेवण बनवतंय, कोण लाकडं आणतंय, ही सर्वजण कोण नारळ किसतंय, अशी ही मंडळी आहे. आणि ह्या मंडळींच्याच वतीने दरवर्षी इथे गवळदेवाचं पूजन केलं जातं. आणि हा विद्याधर साळसकर म्हणून आहे, ह्याच्याकडे पूर्ण जबाबदारी असते आमच्या पूर्ण वाडीची. आणि ह्याच्या आतूनच गवळदेवाची मंदिरातील देवाची पूजा यांच्या आतूनच केली जाते. अशी आमची पूर्वजांपासून ह्या घराला दिलेली एक परंपरा आहे. यांच्या हातूनच सगळ्या गोष्टी देवाच्या केल्या जातात. आता विद्याधर आपल्या ह्या देवतांची पूजा करण्यासाठी सज्ज होतोय. आणि हा आजूबाजूचा जो परिसर आहे या परिसराच्या बाजूलाच अशी लाकडाने पेटवली एक चूल आहे. आता जरा नवीन मॉडेलच्या आल्या कारणाने आता गॅसवरती जेवण बनवलं जातं. हे दाजी आहेत, हे जेवणात ह्यांचा एक नंबर लागतो अशा प्रकारे. आणि हा तुषार चव्हाण बाबू म्हणून ओळखला जातो. हा पण जेवण एकदम सुंदर बनवतो. तर यांच्या दोघांच्या हातून जे आता जेवण बनेल ते आपण काही क्षणातच पाहू.
आपण पाहताय हे दाजी आहेत, त्यांनी असा मस्त एकदम भात बनवला. ही डाळ आता उकडते आणि ही आता लगभग नैवेद्याची तयारी चालू आहे. त्याच्या आधी देवाची जी पूजा असते त्याची तयारी आता ही चालू आहे. आणि हे मी मगाशी बोललो, उल्लेख केला, हे बेलाचं झाड आहे आणि हे सर्व आपापल्या कामगिरीला लागलेले आहेत. आणि दरवर्षी देवाचं पूजन होतं. आता बघा, हे सुंदर प्रकारे आपल्या ह्या देवांना मनभावे त्यांची पूजा केलेली आहे. आणि काही क्षणानेच काही क्षणातच देवाची पूजा झाल्याच्या नंतर सर्वांना एकत्र बोलून इथे गारणं केलं जातं. हे इथे सर्वांच्या गप्पा रंगल्या आहेत, मुलांची मस्करी चालू आहे. असा आनंद फक्त आपण कोकणातच घेऊ शकतो हे सर्वांना माहीत असेलच. आता जेवणाची पूर्णतः तयारी झालेली आहे. हे चव्हाण बाबू आहेत आणि ही वाडीतील सर्व मुलं आहेत. आणि मी हा काही क्षणासाठी बनवलेला हा व्हिडिओ. हे सर्व मंडळी आता आणि आता आमच्या गवळदेवाला नैवेद्य दाखवला आहे. आपण पाहताय हे नैवेद्याची अशी पानं, केळीची पानं ठेवली जातात, त्यावरती नैवेद्य जो बनवला आहे सगळे तो केला जातो आणि अशा प्रकारे देवास नैवेद्य दाखवला जातो. प्रथमतः पाणी सोडलं जातं, त्यानंतर सर्वजण गवळदेवाच्या पाया पडतात. आता सर्व मंडळी जेवणाच्या तयारीला लागलेली आहेत. हे बघा, असं सर्व नैवेद्यावरती पाणी सोडलं जातं. त्यानंतर काही क्षणातच आपापल्या असं पाणी सोडून देवाला नमस्कार केला जातो. आणि आता जेवणाला सुरुवात. हा आहे मंगेश, सर्व कामात पुढे असतो. आणि ही आमची वाडीतील लहान थोर मंडळी. जेवणाला आम्ही सर्व बसलो आहे. हे आहेत भाऊ आणि ही सगळं वाडीतील पूर्ण मंडळी, जास्त करून मुंबई असल्या कारणाने गावातील जी ठराविक लोकं आहेत ज्यांना शक्य होतं आहे येणं ते येतात आणि मनोभावे त्या देवाची पूजा केली जाते.
मी पण ह्या वर्षी मुद्दाम गवळद्यासाठी गेलो होतो आणि हा आनंद घेतला आहे. आपण जो हा परिसर पाहताय अतिशय सुंदर परिसर आहे आणि हे आमच्या कोकणातील सुप्रसिद्ध भिकाजी माधव यांचं सुंदर असं घर आहे. तिथला एक मी घेतलेला छोटासा शूट आहे. आपण पाहताय ही चिकूचं झाड आहे. दरवर्षी ह्याला खूप चिकू लागतात. मी दरवर्षी चिकू घेऊन येतो. आणि ह्या घराची ही पहिली एंट्री आहे आणि ह्या एंट्रीनंतर बाजूलाच त्यांनी एक सुंदर अशी विहीर याच वर्षी मारली आहे. चांगलं गोड पाणी आहे या विहिरीला. आपण ही विहीर पाहताय आणि ह्या त्याच्या बाजूलाच एक माडाचं झाड आहे आणि फ्रंट साईडने इथूनच बाजूने एक ही विहीर दिसल्याच्या नंतर बाजूनेच एक छोटासा छोटासा नाही असा रोडच आहे, तो गोठणे म्हणून गाव आहे त्या तिकडे जातो. आणि हा मागचा जो परिसर आहे हा परिसर अतिशय सुंदर आहे. खूप मोकळी जागा आहे. त्या झाडा आहे बघा, हे माडाचं झाड आहे बॅक साईडला आणि मस्त असा परिसर आहे. आपण पाहताय. खूप खूप धन्यवाद. आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद, धन्यवाद.